तुमचं रोज भांडण दोघांचं रोज भांडण.
काय
कालचा परवा त्या
बघ, तुला माझ्यासोबत भांडतोस म्हणून तुला सत्कार करायला तुझा हे जरा आज मटन बिटन आण जरा 2 किलो खाऊन दे. होय सर? हा.
त्यांना बी आहे पार्टी.
पार्टी नाही बघा आता.
वा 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 वा. ऐका ना सर, आता तुम्ही काय करा,
इकडे या का.
आजच्या दिवशी तर राहा, उद्या सकाळ सकाळ निघा. ह्यो ह्याचा तुम्ही सत्कार केलाय ना, तर ह्यो ज्यांनी ज्यांनी ह्याचा सत्कार केलाय का, ह्यो त्यांना त्यांना मटण खाऊ घालतो.
नाही, तुमच्याकडून पैसे घेतील.
2-2.5 किलो. नाही नाही, माझ्याकडून नाही, त्याच्या वैयक्तिक आहे त्याच्याकडून आज पार्टी. तुम्ही आज जाऊ नका, आजचे दिवस थांबा. ए, आणतो का नाही?
दोघांचं भावा भावाचं वाढ बरं वाटतं म्हणून आम्ही आलो तिथं.
आणतो का नाही?
आणतो ना.
काय नुसतं जरा खुलून म्हण ना आणतो.
तुला नाही, तुला नाही, ह्यांना ह्यांना.
हो, त्यांनाच बाबा, पण आणतो का नाही?
त्यांना आणतो.
किती आणतो?
किती? 2 किलो आणतो ह्यांना. तुला नाही, पण तुला नाही.
मटण खा.
अरे ह्यांची हालत बघ, ह्यांना 2 किलो काय होणार आहे?
आताच नाही, पनीर आणू.
जमतंय जमतंय जमतंय.
तुम्ही या,
नाही येतो ना मी, पण ह्याचा बघू दे ना मला एकदा, ह्याला विचारू दे ना, मला आणणार आहे का नाही आणणार आहे का उगाच.
तुला नाही, तुला नाही, ह्यांनाच ह्यांनाच.
मला का पण नाही आणणार?
नाही, तुला नाही.
एवढा मोठा सत्कार केला बेटा तुझा.
तू थोडंच केला, ह्यांनी केला.
असं वाटायला ते नसतं का बलीचं बकर, त्याच्या गळ्यात तसला हार बीर लटकी देत, सेम तसला दिसला आमचा भाऊ आज.
दिसू दिसू दिसू.
बली का बकरा आहे का नाही?
पाणी पाजायचं.
ये लवकर तर, ये लवकर.
पाणी पाजायचं आणि सल्ला द्यायचा, खसकायचं, असला खेळ आहे.
चल सुरी.
तर त्यांना थांबून घेऊ आज.
बर बर चालतंय.
उद्या याला सकाळी त्यांना वाटलं मस्तपैकी किलो 1.5 किलो 2-4 किलो आण मांडीचं.
2 किलो आणत ना.
नुसतं हो हो म्हण नको.
तुला नाही पण तू पार्टीमध्ये जायचं लांबच, आम्ही चौघच.
हा कस काय? बर बर बर.
लग्नामध्ये धिंगाणा केला ना तुम्ही सगळा.
होय चालला का तुम्ही आता?
इकडे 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 म्हणा त्यांना, इकडे इकडे म्हणा, इकडे म्हणा, इकडे म्हणा ह्यांना.
चाललो चाललो.
बरं बरं बरं. ऐका ना, त्या भावाला आमच्या म्हणा की वापस यायला लागलो.
हा
अय ते वापस यायला लागलेत बरं का.
इकडे. हा, आणून ठेव.
हा
ठेवा.
हो, काय अडचण नाही,
मोठे मोठे म्हणा, मोठे.
3 किलो, 3 किलो आणून ठेवा.
बार बार लवकर या.
हा.
बरं बरं ओके या.
मला व्हिडिओ टाका ते.
त्यांनी जरी आणलं ना तरी मी खात होते. हा काय अडचण नाही.
ओके.
अय, ते यायला लागलेत वापस.
येऊ दे ना, येऊ दे, काय अडचण नाही.
कसं करायचंय
आणतो ना जाऊन लगेच.
मग? एक काम कर, माझ्याकडे पैसे दे, मी घेऊन येतो.
काय हा, तुझ्याकडे नाही पैसे, तुझ्याकडे पैसे नाही देणार मी, माझा आणतो.
हा
आणि तू जेवायला काय येऊ नको.
अरे मी येत नाही बाबा, पण सगळी अरेंजमेंट करतो ना तोवर.
काय नको, मी माझं करतोय अरेंजमेंट.
काहून
तुला काय, तुला काय, तू कशाला करतो?
मग तुला काय म्हणणं काय तुझं नेमकं?
म्हणणं मिणणं काय नाही, तू नको येऊ फक्त.
कशामुळं
अलीकडे घ्या, अलीकडे घ्या, थोडी अलीकडे.
कशामुळं? हा कशामुळं तुझा बेटा एवढा मोठा सत्कार केलाय, 2 मिनिटं लागणार नाही तुझं मुडकं बावला काढाय मला.
हा सरक लांब.
काय
तू का धमकी बिमकी द्यायला का मला?
तुझं टकुरं तर फोडीन मी, माझ्या नादी लागू नको, माझ्या नादीत लागू नको तू.
हा ना, तू धमकी द्यायला का मला?
हा नाद लागू माझ्या.
हा
हा
जाऊ जाऊन बोल नको तू.
बघायचं का तुला?
कशाचं कशाचं बघायचं मला सांग.
हा तुला सांगितलं कळ ना काय? आय वापस या, वापस या.
हो या या या,
4 किलो, 4 किलो घ्या, 4 किलो.
बरं बरं बरं. ए, काय म्हणते बघते.
घेतो ना, घेतो.
हा घेत या या या.
येतो येतो, 4 किलो घ्यायला.
बरं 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 बरं.
तुला नाही, पण तुला नाही, त्यांनाच.
हो हो त्यांनाच घेऊन ठेवू.
हो त्यांनाच. तुला नाही.